त्याच्या मग पाच पंचवीस शिष्याचा लावाजामा जो त्याचाच मंत्र ह्याणार साडेसातशे वर्षापूर्वी सुटला. साडे सातशे वर्षापूर्वी काय काय त्यांचं काय ब्रँड असेल, काय त्यांना पुढची कल्पना असेल का बाबा असा असा पुढे येणार आहे हा युग. प्राणी दातेशी निष्ठुरू तावरी भवरू तेवीची नाही एक सरू निर्वाव दया. आठशे चौदा क्रमांक. आणि त्या टायमाला माऊलीने सांगला तुमचा त्यांना घ्याना नाही हिताचा. हे माझं सद्गुरू श्रीपाद बाबा बोललं का रामदास बाबा बोललं का अमृतदादा बोललं, तुमच्या हिताचा त्यांना घ्याना नाही, फक्त त्यांच्या पद प्रतिष्ठेचा घ्याना, तुमचं तुमची कसा उद्धार होईल हा त्यांच्या मनाला पण शिवून देत नाही. उलट ते सांगतात मरू दे असंच, हे माझा नाही हा. तुम्ही बोलला हे बाबा या भलता चंदना भलताच बोलायला लागला, माझा नाही ज्ञानेश्वरी आहे. मी मगाशीच बोललो ज्ञानेश्वरी माझी माय, ही ज्ञानेश्वरी माझी माय आहे आणि ती माय मला बोलवायला लावतं, इलाज नाही, माईला हे कलवला येणारच. माझी मूर्ती निब्ज विजय ते घराच्या कोणी बैसवी, आपण देवदेवी यात्रा जाय. आठशे पंधरा क्रमांकाची होती. माझी मूर्ती कुठेही गेला की आणला ना बसली मकारान, कोणाच्या घरात मकार नाही, कोणाच्या घरात देव नाही. नित्य आराधना माझे काजी कुलदेवता म्हणजे पर्वविषयी की जे पूजा ना. आठशे सोळा क्रमांकाच्या वेळी नेहमी माझी सेवा करणार. पर्व विषय काय, रामनामी आला, गोकुलाष्टमी आले, हनुमंत जयंती आली, भैरोबा जयंती आली, परत त्याची पूजा करणार. माझे अधिष्ठान घरी आणि ओसा अनाचे करी पितृकार्यावरी पितरांचा होय. आठशे सतरा क्रमांकाच्या वेळी माझं अधिष्ठान घर आहे आणि पितृपक्ष आल्यावर पितरांचे सेवा करायला लागले. माझे अधिष्ठान घरी ओसा अनाचे करी पितृकार्यावरी पितरांचा होय. आणि त्याच्या खाली उद्या एकादशी की परवा माऊली काय सांगणार, आजकाल निघून जातात जरा झ्या डोक्यान बाबा. मी काय मग माझा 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 बुवा मॉडर्न बुवा आहे मी, हाफ घालणार, धोतर लावणार नाही, पण सांगणार मॉडर्नच, ब्रँडेड राहणार आणि ब्रँडेडच सांगणार, नाहीतर नरकाला जाणार. हे मी व्यासपीठावली बोलते, नाहीतर नरकाला. माझी पहिले वारी नरकाला, नंतर दुसरा काय असेल तसला. एकादशीच्या दिवशी जे तुला पाडो अमावासी ते तुलाची नागाशी पंचमीच्या दिवशी. आठशे अठरा क्रमांक. जेवढ्या श्रद्धेने एकादशीच्या दिवशी माझी लोक भजन करेल, पूजन करेल, हरिपाठ करेल, दुनिया करेल, तेवढाच नागपंचमीला नागांची पूजा करेल.
चतुर्थी का आहे? जाऊ दे, का वाचल तर वाचल, मातीन जाऊ दे. उवी आले म्हणून माझा बोलावं लागतं ना, तर मला बोलायचं काय गरज आहे? चौथ मोठी पाये आम्ही अधिकारी जरा सुधारलो घ्यायच्या ना आता. निश्चयाचे बल तुका म्हणे तेच फल आहे, पट्ट्या छाती ठोकत. निश्चयाचे बल अरे तेच फल, दुसरं फल बघायला जायचं. देव देव काय देव, माझी ओवी काय आहे? नामाची आवडी तोच त्यालाच देव बस, दुसरा कुठं भेटणार नाही. पण करणार काय? चौथ मोठी पायाने गणेश साताचे होय चावदशे म्हणे माय तुझाच व दुर्गे. आठशे एकोणीस क्रमांकाची चौथ आली कोणची वजन करी माहिती सगळ्यांना. दुर्वा जेवण चाललं, दुर्वा जेवण चाललं. काय करणार, काय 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 याला काय मी तरी काय करू ना तो माऊली तरी काय करेल. सोळा वर्षां काटाळलं आईला हे माणसं आहेत का काय? एवढं मी मार खाला तुमच्यासाठी, चिखल चिखल अंगावर ओतून घेतला आणि अन्नामध्ये माझ्या माती कालवली. नाही असला नाही, मला नाही राहायचं, मला दादा मला परवानगी द्या, मला नाही नाही जमा मला. कोण सांगतं? ही माऊली. काय करणार काय? आणि मग यो गणपतीची पूजा करायला लागला. आणि त्याच्या पुढे बोलता नित्य नैमित्तिक कर्म सांडे मग बैशे नवचंडी आदित्य वारी वाडी भैरवा पात्री. आठशे वीस क्रमांकाची. तर काय काय नवरात्र आल्या हो, यो पुन्हा नवरात्रांची देवींची भजन करायला लागला. हे माझं मतच नाही हो, ही ज्ञानेश्वरीची ओवी सांगतं नित्य नैमित्तिक कर्म सांडे मग बैशे नवचंडी. आदित्य वार म्हणजे रविवार, आदितवार म्हणजे रविवार. तो कोणची पुन्हा खंडोबा सहम वाग्या सोहम वाग्या प्रेमनगरी वारी माझ्या मल्हारीची वारी. आणि मग सांगताना बाबा सावध हो, सावध होऊन भजन कर, या आंधल्याचा भजन करू नको. तर आम्ही आंधल्यापणानेच करतो बाबा, काय इलाज आहे. आणि परत तिथे बोलताना पाठी सोमवार पावे. काय माहिती कोण सोमवार करता नाही तर मला माहित नाही, का धरा तुम्ही, मी सांगायला नाही आलो, पण माऊली असा सांगतं. मग माऊली मग काय करायचा? अरे रोज बोंबालता तुम्ही एक हरी आत्मा जीव शिव सोमवार जीव शिव, शिव म्हणजे देवांचा देव महादेव बोले बाबा. नाही इथं पाठी सोमवार पावे आणि बेलाशी लिंगा धावे. लिंगावर बेला टाकून कोणाला शंकर प्रसन्न झाला मला दाखवा एक कुत्रा, एक कुत्रा दाखवा एक कुत्रा या जगात.
पण एका श्वासाला जर देव नाही भेटला, शंकर नाही भेटला, तर आता हे बोलावं काय, बोलू काय या व्यासपीठावर मी? पाठी सोमवार पावे आणि बेलाशी लिंगाराच्या एकला एकवाचे आगवे जोगावे जो. आणि याच्या पुढे एवढा भयान बोलताना ते ऐसा अखंड भजन करी उगानोये क्षणभरी आगवेनी गावदोरी आहेव जैशी. आठशे बावीस क्रमांकाचे ना असा रोजचा भजन करणारा वेश्याची उपमा दिली कुणी? ही ज्ञानेश्वरीनी, मिनी नाही. मग आमचा एक देव कधी होईल? आमचा एक हरी आत्मा कधी होईल? बाबा किती टाइम आहे? हा चालतं, ओके ओके. मग आमचा एक हरी आत्मा कधी होईल? आपला तो एक देव करून त्याने विना जीवा सुखच नाही. आता तुम्ही सुख बघायला चालले, किंबहुना सोय जीव आत्म्याचे लाये ते ते जे होय तया नाम सुख. एकशे एकतीस क्रमांकाचे तेरावा अध्याय. तरी सुख ते गा किरटी दावी जेल तुझ दिठी जे आत्मयाच्या भेटी जीवाची होय. सातशे त्र्याहत्तर क्रमांकाचे अठरा. अरे यो सुख, मग तिथं तर ते सांगला ते तिने विना जीवा सुख नव्हे, मग आम्हाला सुख भेटला का? अरे वाईट काम. कुणी आम्हाला का सांगला ना बाबा याचा की असं आहे म्हणून आम्हाला का सांगला नाही? माझी ड्युटी आहे सांगायचं, तुम्ही घ्यायचं, मला माहिती आहे कोण घेणार नाही. की माझी ड्युटी ही आहे की मला सांगावाच लागेल, तर माझी ड्युटी जाईल नरकाला बुवाची. माझा माझा काम आहे, बाबांनी बोलवलंय, मी हेच सांगणार का तर हे मला माहित आहे, दुसरा काही असला तर मला माहित नाही. ज्याला माहित आहे त्यांनी सांगावा उद्धाराचा मार्ग प्रॅक्टिकली. अरे रोज बोंबलता देवाची द्वारी उभा क्षणभरी, लांब आहे काय तेने मुक्तीचारी. रोज बोंबलता रोज. काय रे बाबा, मला माझ्या डोक्यानंच शिरत ना तरी अर्जुना हे बीज पुढती सांगितले तुझ जे हे अंतकरणीचे गुज जीवाचे. चौतीस क्रमांक नवव्या अध्याय पहिल्याच श्लोकला पहिलीच ओवी आहे बघा. अरे अर्जुना, माझा जीव खरा आहे हो, ही विद्या माझा जीव खरा आहे, यो माझा जीव आहे, यो मी तुला देतोय. सांभलो रे अर्जुन, संभाल, जर तोल गेला मग कर्माची फलं भोगावाच लागतील. मी राहू तू राहून दे, अर्जुन देव सांगतो मी आता स्वतःला नाही. आणि तो मग देव सांगताय मुक्ताईच्या सनद वाचा, डोला उघडा पहा नीट. ते ट्रकवर लिहिलेलं असतं, उघडे डोला पहा नीट, चष्मा लावून. काय याचे पुढं ज्ञान सांगत ते पाखंड, जलोबाई तोंड. अरे काल तोंडाचा तोंड बघू नको, हे माझं मत नाही.
त्या काल तोंड्याचा तोंड जर बघत असेल बघू नको. कोणी सांगला? सगळा जर आम्हाला माहित आहे की आम्ही वागत का ना तसं. मग माऊलीची ओवी जर जगाची असेल तर मग काय ते माव ज्ञानेश्वरी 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 ज्ञानेश्वरी. या विश्वामध्ये या ग्रंथासारखा ग्रंथ नाही, या शब्दांची सारखा शब्द नाही. तुम्हाला देव पाहिजे ना आता, तर ते सांगतं ज्ञानोबाऊली मी गोवी सांगतो बघा आता देव काय तरी ऐक ऐक गा सुवर्म वाक्य माझे परम, जे अक्षर लेवणी परब्रह्म तुझं खेवय असे आले. बासष्ट क्रमांकाची ओवी, दहावा अध्याय, पहिला नंबरचा श्लोक. अरे अक्षराच्या रूपाने माऊली तुम्हाला आलिंगन द्यायला आले. मग जर अक्षराच्या रूपाने माऊली आपल्याला आलिंगन द्यायला, मग आम्ही तिला आलिंगन देतो का? काय आता बोलायचं? येतो हिताचा कलोला, जीव सुटे तिल तिला. प्रत्येकाचा हित हो, प्रत्येकाचा हित हो, विश्व सुखी हो. ही बुवाची संज्ञा पाहिजे की मीच सुखी हो. हा, मीच सुखी हो. हिसकावून घ्यायची बुवाची रे. काय रे बाबा, माझं तर अक्कल निघून जात. विचार करायला लागलो ना, अरे समाज असा आहे, समाज असा वागत, मला वाटलं एकदम सिधा आहे समाज. नाही रे बाबा, देव म्हणून ते माऊली, मला माऊलीची आठवण येतं म्हणून सोळाव्या वर्षाने ते चाललं. नाही रे राहत मी, नाही बा दादा, कधी मला समाजाचा कलवला येऊन दे, मी नाही राहतात. तर समाज त्याला चमत्कार बघत आहे ना, की मी दुसरा काय सांगतोय, काल्याचा ना सांगितलं काय? <laughs> काला काला काला. आता उद्या आहे विक्रमबारांचा काला, परवा कधी काय काल्यानं गोष्ट ऐकलं मी एका ठिकाणी. मी अभ्यास कधीच करीत नाही बाबा. मी एका ठिकाणी काल्यामध्ये गेलो, नाही इलाजाने गेलो, बरोबर सांगला त्यांनी. तर देव सांगतो चला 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 चोरी करायला चला, वाकल्या पेंद्या ह्या त्या असं जातं तो ऍक्टिंग करी कुठं तो बाबरा असा जाता, तो काय बोलतं तो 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 ते ते देव तो ते असं ते काही ते आपल्याला जाऊन दे मरून तिकडे मातीन त्यांची चोरी करायला चला. मग देव काय सांगतं बघा नीट, एवढा मर्म आहे जो जो घेईल त्याला ते एकच शब्द वास. देव सांगता डोला मिटा, डोला मिटका, डोला मिटका, डोला मिटका. मला एक मंत्र येतं, डोला मिटल्यावर आतून, डोला मिटल्या मिटल्यावर बाहेर.
मग आता काय आहे? आत जाण्याची आत आपल्याला आत्मा डोलं मिटल्यावर आतच जावं लागतं ना. ती विद्या आहे, ती विद्या सद्गुरुनाथ देतात. जो भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने त्या टायमाला तिथे गवळ्यांना दिली ती विद्या की डोलं मिटल्यावर आत दही दूध माखन खाला, आनंद झाला. मग आतमध्ये गेल्यावर आनंदच होते, दही दूध माखनच आहे या आतमध्ये, या देहाच्या आतमध्ये. आणि मग डोलं उघडल्यावर बाहेर, डोलं मिटवलं आत. एवढा साधा परमार्थ आहे, एवढा साधा, हो एवढा साधा, पण त्याने त्याचा स्वीकार करायला लागतं. स्वीकार कोणी नाही करत. जयाचे वाचे पुढा बोजे, नाम नाचत असे माझे, जो जन्म शस्त्र ओलिगिजे एक वेळा याव्या. दोनशे सहा क्रमांकाचे नऊ अध्याय चौदा नंबरचा श्लोक. अरे एक वेळा जर यायला परंपरागत संप्रदायानुसार, आता संप्रदाय संप्रदाय म्हणजे काय? यो विश्वाचा तत्व जो जो ज्ञान जसाच्या तसा आपल्या जवळ येणे त्याला नाव संप्रदाय. संप्रदायानुसार कोट जन्माची पुण्याई पाहिजे तेव्हा तो एक नाम आमच्या मुखामध्ये येईल. आता येऊ पण माझ्या सद्गुरू श्रीपाद रामदास बाबा अमृत नाही बोललं, देवाने सांगला, मग देवाचा का नाही ऐकत आम्ही? का देवाचा ऐकत नाही आम्ही? याचा एकच अर्थ की आम्हाला देव नको आहे, आम्हाला देव नको, आम्हाला फक्त भुलभुलैया आम्हाला दिसला पाहिजे. आता आमच्या इकडे बाबा मिटिंगला तुमच्या काही असेल तर तुम्ही नको मानून घ्या बाबा. हरिपाठ मंडळ निघल्या लेडीजचं, मी आता डोकंच खाल्लं तर हरिपाठ चालला कुठं हरिपाठाला, चालला कुठं हरिपाठाला, का स्टेटसला दिसला पाहिजे. परमार्थ परमार्थ चालू, परमार्थ खतम. काय हरीचा पाठ, काय हरिपाठ? माऊलीला कधीच, अरे माऊली आहे ती, मी ज्ञानेश्वरी आहे ती, वाचा जरा मन लावून वाचा, तिच्यावर जीव ठेवा, तिला सांगा बाबा तू माझी माय आहेस, माझी आई आहेस, काय कसेल तुम्हाला नाही ती कुठली गोष्ट देईल तर मी मगाशीच बोलून गेलो. ये इकडल्या तिकडल्या गप्पा करासाठी नाही, तर फक्त नाम या विश्वाला द्यावा यासाठी नर झाला अर्जुन, नारायण झाला भगवान श्री कृष्ण परमात्मा. आणि ही लोप पावलेली विद्या त्या युद्धभूमीवर जशीच्या तशी अर्जुनाला त्याच्या कानामध्ये सांगितली. ते तुम्हाला काना वचनाच्या भेटी सरीसाची पै किरटी वस्तू हुनवटी कौनु एकू जो नऊशे एक्याण्णव क्रमांकाच्या वेळी अठरावा अध्याय पन्नास नंबरचे श्लोक. बरं हेची आत्मसिद्धी जो कोणी भाग्यनिधी श्री गुरु कृपालब्धी काली पावे. नऊशे चौऱ्याऐंशी क्रमांकाची ओवी, अध्याय क्रमांक अठरा श्लोक क्रमांक पन्नास. ज्ञानेश्वरी गुरु दावेला वाटा येऊन विवेक तीर्थ तटा धुनी मलकटा बुद्धीचा तेने एक हजार अकरा. गुरुच माहित नाही, गुरुच समजत नाही, कसं मलकटा मल धुवाचा, उलट जास्त मल बसेल का राहील.
गुरु जर समजला ना, इथं माऊलीचं म्हणणं आहे, गुरु दावेलिया वाटा, गुरु ते ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन दर्शनी समाधान अथी जैसे सोळाशे छत्तीस क्रमांक चोवीस अठरा अध्याय. मग आम्हाला झाला समाधान. गुरुजवळ ज्ञान आहे का? आहे तर आम्हाला आत्मदर्शन केला का? हा माऊलीचा संप्रदाय वारकरी संप्रदाय याला बोलतात, याला वारकरी संप्रदाय बोलतात. ज्ञानेश्वरी लिहिले त्याला ज्ञानेश्वर वारकरी संप्रदाय बोलतात. पै गुरु शिष्याच्या एकांती जे अक्षरा एकाशी वदती ते मेघाच्या त्रिगती गर्जती संग एकशे सव्वीस क्रमांकाचे दहावे अध्याय. गुरुनी ज्ञानोबा माऊलीला एकांत स्थळी नेलं. पहिली शिष्य आईसाहेब पार्वती माता श्री सिंधूच्या परिसरी शक्तीच्या कर्ण कोहरी नेनो काय श्री त्रिपुरारी सांगितले जे काय सांगला? कालेला काय भात आहे, कालेला लाया काय, कालेला काय खायला आहे, काय मिठाय हे सांगला तिथं. सतराशे एकावन्न क्रमांकाचे अठराव्या अध्याय. एकांत स्थली माझं सांगायचं तुम्हाला, एकांत स्थली कोणाला नेलं? आईसाहेब पार्वती मातेला एकांत स्थली नेलं, मच्छिंद्रनाथाला एकांत स्थली नेलं, गोरक्षनाथाला एकांत स्थली नेलं माझ्या माऊलीला आणि निवृत्ती दादाला. मग तो जर आमचा वारकरी संप्रदाय आहे मग आम्हाला का का हे असाच चालणार आहे? कलियुग आहे, असाच चालणार का? ती सांग तुझे माझा तरी आल्या मग कशी बाबाला बोललो, माझा आज लय डोका दुखतं, आकाशी माझा तो काही कार्यक्रम करून आलो ना बाबा बोललो, तर डोका फुटला तरी चालेल, की माझी जी ड्युटी आहे सांगायची ती मी सांगणार सांगणार सांगणार. वारी, आता आपला वारीचा विषय झाला. काय वारी आम्ही बोलतात? वारी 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 जन्म मरणाची वारी, त्यातून त्या वारीतून सुटका करू. या वारी आपण काही विक्रम महाराजांच्या पाठी चाला, तर मी एक उद्या नवीन दिंडी करेल, माझी पाठी चाला, काही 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 फरक ना पडत, काहीच फरक पडत ना ते वारीमध्ये. फक्त जन्म मरणाचा जो फेरा आहे तो बाबा बात करून घ्या. आणि हो टाइम आहे, हा टाइम आहे, कुणाला विचारा काय करा बाबा, ह्यो काय राईट फाईट आहे. बसल्या बसल्या जर मी बाबा मोठेपणा बोलत मी अभिमान झाल्यावर ते बोलाल तुम्ही लगेच ते बाबाला हे कुठून आणले आम्हाला माहिती आहे, तो कालचं मारणाचा मटण मासली खायचा. माझी स्टोरी सांगलं तर मला एक वारी केली मी, ते संपवत सेवा एक दोनच मिनिटात. प्रकाश महाराज आमच्या बरोबर असायचं, ते पनवेलला राहायचं पहिले. माझ्या मनामध्ये झाला, माझी आई वारली ते सगळ्यांना माहीत आहे गोष्ट, मी बोललेलं आहे. ते माल घालायची माल घालायची तर माझा एवढा गोविंद बाबा विश्वास होता, तर मी कधी माल घातली तर मी गोविंद बाबाची अक्षय हे जो सत्य गोष्ट मी व्यासपीठावर बसलेला आहे. माझ्या आईचं गुरु पण गोविंद बाबा आहे. मी बाबांकडे गेलो पनवेलला, त्यांच्या राहायचं तिथं पनवेलला, तर मला माल घालायची ती समोर आहे मित्र माझ्या नंतर मी कधीच खोटा नाही जपत, तुम्ही कधीही मला चिखलान का टाका न वरती करा, मला काहीच घेणार नाही. त्यांच्याकडे गेल्यावर बाबा मला माल घालायची आहे, तो तर महाराज ते मला महाराजच बोलायचं, नंतर बाबा बोलायला लागलं, तुम्हाला माळ घालायची तर मग तुम्ही ज्ञानेश्वरी वाचता ना? हो, त्यांना माहीत होतं मी ज्ञानेश्वरी वाचता लहानपणापासून, मला ओळखतात ते. तर मग तुम्ही ज्ञानेश्वरीला सांगा की मला माझ्या जन्म मरणाचा क्लेशला बाद करणारा मला सद्गुरू भेटते. तेही नाही सांगला असं की गोविंद बाबा करून घालू नका, स्पष्ट जे आहे ते सत्यच मांडावं लागेल म्हणा, आता तिथे उत्तर द्यावं लागेल. कोणत्या देवाजवळ, मला देवाजवळ उत्तरच द्यावं लागेल. तर त्याला असं तर त्याला मी ज्ञानेश्वरी रोजचे मी बसल्यावर चार तास एका जवळ ज्ञानेश्वरी वाचणार, आणि तोच आज मला तुम्हाला सांगायचा येईल. जागेवर बसला मी लाल गुंज व्हायचो ज्ञानेश्वरी वाचताना, काही समजला नाही एकाक्षर तर आना उना काय समजलं मी वाचायचो. आणि दहा पंधरा दिवसांनाच माझा सद्गुरू मला भेटला, हे सांगायचं मला. आणि पुढची गोष्ट ही त्याही मला दिशा दाखवली. आम्ही इथे राव्याला आलो यांच्या गावात, त्यांना बोलवलं मी, पहिल्यापासून आमचा चांगला संबंध. आता जरा माझा नंबर बरं ब्लॉक केले जाईल ते राहू दे, ते असेल ते, मी स्पष्ट खरा बोलणारा माणूस आपण आहे. तर ते त्याही बघितलं एकदा, आम्ही चिंतनाला बसलो, अवस्था झाली आमच्या सर्वांच्या, घेतले आम्ही करून. तर ते माझे बाबा मला पण अनुग्रह घ्यायचा, त्यांना नंतर विचारा, माझ्या समोर नको, मी इथं व्यासपीठावर बसलेला आहे. मी त्यांच्या पाटणावर हात टाकला खांद्यावर, बाबा तुम्हाला सर्व क्रिया झालेल्या आहेत, तर मला त्यांचा हिस्ट्री माहीत होती, तुम्ही कशाला नाम वगैरे घेता, तुम्ही कशाला नाम वगैरे नाम वगैरे नका करा. पण घेतला नाम ते त्यांचा बाकी आहे, त्यांच्यानी काय असेल ते असेल ते आपण ना पुढं बोलत काय. ही ज्याने मला जो रस्ता दाखवला त्याने माझ्याकडनं परत अनुग्रह घेतला. माझ्या माऊली एवढी कृपा करताना तुम्हाला आता काय बोलू की बाबा इथं बडाई मारायला आले का काय? तोंडांचे शब्द करण्याचा माझा पूर्ण करता, फक्त परमार्थाचा फक्त शब्द करावा, तो नाही पूर्ण झाला तर मी मा, मा, माझ्या माऊली ही ज्ञानेश्वरी करतात, माझ्या इच्छाच पूर्ण करतात. काय पाहिजे त्या पैसांना नोंदाना सगळा त्यांना सांगत मी, पण परमार्थाची इच्छा एवढी शक्ती आहे. बरंच चला याव त्या याव त्या गप बसायचा, अरे जगदीश गप बस, या जरा समुद्र खवळले, समुद्र खवळलेला आहे आता सध्या तू जगदीश गप बस. टाइम आला, सत्य ते सत्य, खरा तो खरा, खोटा तो खोटा, आणि जो करील तोच भरील, दुसरा कोणाचा भरणार आहे. बॉल मारला, हे प्रकाश महाराजचा मी ऐकलेलं आहे. बॉल भीतीवर मारला समोर, कुणीकडे जाईल तो, माझ्याकडे येईल का दुसरीकडे जाईल? माझं कर्म सांगा तर माझ्याच कडे येतील, तुम्हाला घ्यायची गरज नाही. उलट मग निंदकाचा आवरा डेंजर काम आहे. एका क्षणात बाबा निंदकाचे घर असावे शेजारी, ना तर कुठं तुमच्या केलवण्याला बोल, राव्याला बोल, कुठं बी राहू दे.
एवढा निंदकाची पापाची स्तुती सांगली निंदकाची. मी सांगत नाही नामाशिवाय काहीच नाही सांगत. आज देवाने माझ्या सद्गुरूंनी माझ्या ज्ञानेश्वरीनं मुखातून काढून घेतला. एवढी आईना जेवढा प्रेम करील तेवढा निंदक आपल्यावर प्रेम करतं. कसा? जर बालाने शी केला तर आई कागद घेईल किंवा काय पुष्टा गेल्याने त्या शीमध्ये करेल. पण कबीर महाराज सांगतात का तो मी पाठ नाही गेला, तो निंदक तो संडास तोंडाने साफ करतो आपला, एवढा आपल्यावर प्रेम करतो. <laughs> हे माझा मत नाही संतांना. तर मी पहिलेच बोलले मी नरकाला जाणार, मी दुसरा काही वागवा बोललं मी नरकाला. एवढी सेवाला दिली म्हणा आपल्या महादेव बाबांनी माझ्यावर प्रेम करतात.
कबीरांचा
पहिल्यापासून आपण बरोबरच चालतो. तुम्ही बाबा आला, प्रकाश बाबा आपले पहिले चालायचं, म्हणून आमच्या आमच्यातलं वाटतं की बाबा असल्या मला आनंद <laughs> आनंद वाटतं. असा त्यांचा त्यांचा मोठा मन असा आपल्यापेक्षा. मगाशीच बोललं तुम्हीच बोललं तर त्याला आपल्यापेक्षा मोठा मन आहे. की हे विश्वची माझे घर ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चर आचर आपण एक झाला, मालाची बी गरज नाही.
स्थिर.
पण नामाशिवाय उद्धार नाही. तुम्हाला सर्व भेटेल, स्वर्ग भेटेल, सगळं आहे. मी सगळं बोलून बी दाखवेन, तुम्हाला बी माहीत आहे की त्याला बोलायचीच गरज नाही. बघा, विचार करा. आणि दुसरं आपले बाबा काय फिटिंग बसले परत एक मिनिट भेटत का आम्ही गुरु, अरे गुरुकडून तुम्हाला बदलवायला सांगले काय? फक्त तो तत्व आले जो विश्वाचा, तो तत्वाची फक्त ओळख करा, तुमच्याच गुरुचा जय जय करा. आता मी माझा गुरुच तो माझा पहिलेपासून, मी ना इकडे तिकडे गेलोच नाही मी. आता प्रकाश महाराज आहेत, हे त्यांच्या गुरुचं नाव घेत नाही का तुमच्या? काय बोलणार ते, अ? फक्त ते तत्वाची ओळख करून घ्यायची नाही, मग तत्वाची ओळख करून गेले हो काय भक्ती आहे ती आपल्याला समजतं, ही ज्ञानेश्वरी समजतं. बोलायला बाबांनी भरपूर दिला, धन्यवाद. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, समर्थ श्री सद्गुरु श्री भगवा महाराज की जय, समर्थ श्री सद्गुरु रामदाबा महाराज की जय, समर्थ श्री सद्गुरु श्रीमंत श्री सद्गुरु अमृतदा महाराज की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
सब साधू संतन.